आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. 17व्या लोकसभा निवडणुकीसाठी आज परभणी जिल्ह्यात लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव उत्साहामध्ये साजरा होत आहे. यावेळी भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्यानंद थेरो, भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश यांच्यासह ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट मिलिंद नेर्लीकर, ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड यांचीही उपस्थिती होती. तर भिक्खू संघांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि मान्यवरांनीही आपला हक्क बजावला. पूर्णेतील 6 निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या चुकांमुळे अनेक मतदारांची धांदल उडाली. नवऱ्याचे नाव एका केंद्रावर तर बायकोचे नाव दुसऱ्या मतदान केंद्रात, अनेकांना त्यांची नावंही सापडत नव्हती. तर 77व्या वर्षी नंतर मतदानापासून वंचित असणाऱ्या पारधी समाजाला प्रहारचे नेते संजय वाघमारे यांनी मतदानाचं ओळखपत्र मिळवून देत मतदानाचा हक्क बजावता आला. अनेक मतदान केंद्रावर रांगा पाहण्यास मिळाल्या. महिला वर्गांनी मोठ्या संख्येने हक्क बजावला. तर रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर ते ओरडले. चुकीच्या नियोजनामुळे मतदार मतदानापासून वंचित राहत आहेत. तर भीमशक्तीचे नेते चक्रवर्ती वाघमारे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत मतदारांची दिशाभूल करण्याचं काम होत असल्याची प्रतिक्रिया दिली. मतदान एकूण शांततेत सुरू आहे. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे.
साजरा होत आहे, काय सांगाल, काय लोकांना आवाहन कराल?
आज परभणी जिल्ह्यातील पूर्णा या ठिकाणी 17व्या लोकसभेच्या निवडीसाठी मतदान होत आहे. आपण या देशाचे नागरिक आहोत तेव्हा सर्वांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. आपलं हे कर्तव्य आहे, कारण आपल्या मतावर हा देशाचा राज्यकारभार उभा राहतो. त्यानंतर आज या 17व्या लोकसभेसाठी आमच्या भिक्खू संघाने सामूहिक स्वरूपामध्ये मतदान केलेलं आहे. बौद्ध भिक्षू हा नंतर आहे, भारताचा नागरिक अगोदर आहे आणि म्हणून आपलं कर्तव्य होतं की आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. त्या दृष्टीने आज पूर्णा शहरामध्ये भिक्खू संघाने आपला पवित्र मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे आणि प्रत्येक सुज्ञ, जाणकार, जबाबदार नागरिकाने मतदान केलंच पाहिजे. मतदान करण्याचं कोणी टाळू नये असं आमचं सर्वांना आव्हान आहे.
धन्यवाद. उत्सव सुरू झालेला आहे, आनंदाचं वातावरण आहे, काय लोकांना आवाहन कराल?
लोकांना फक्त एवढंच आवाहन करू इच्छितो की मोठ्या प्रमाणात मतदान करा.
लोकशाहीमध्ये मतदान करणं फार आवश्यक आहे, कारण ही आपण सरकार बनवतो आहे आणि त्याच्यामुळं मतदानाच्या माध्यमातून जी काही सरकार आपण निवडतो ती आपली सरकार असेल आणि त्याच्यामुळं मतदान करणं फार आवश्यक आहे. आता मी सुद्धा औरंगाबादला असतो, पण औरंगाबादहून मी माझा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळी 4ला निघून 9ला इथे पोहोचलेलो आहे आणि मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पण आव्हान करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील होऊन मतदान करावे.
धन्यवाद. मोठा उत्सव आहे, उपेक्षित वंचित समाज आपण या ठिकाणी मतदान करतोय, काय सांगणार आहात?
या भारत देशामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाले. मागच्या 2 वर्षापूर्वी भारत देशाने आझादी का अमृत महोत्सव साजरा केला, पण हे भटके विमुक्त जे पारधी समाज आहे हा भटकत राहिला. यांच्याकडे प्रशासन आणि प्रशासनाचं दोघांचंही दुर्लक्ष झालं. पण एक प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली या भटके विमुक्तांचा सर्वप्रथम सर्वे करण्यात आला. पालघरांचा सर्वे करा म्हणून आम्हाला असा आदेश आला. त्या आदेशानुसार आम्ही पालघरांचा सर्वे केला. त्यामध्ये पूर्ण शहरामध्ये, प्रॉपर शहरामध्ये, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये यांचं वास्तव्य मागील 12 ते 14 वर्षापासून आहे. पण यांच्याकडे कोणताही शासनाचा किंवा प्रशासनाचा कोणता प्रतिनिधी गेला नाही ना कोणता अधिकारी गेला नाही आणि यांच्या मूलभूत गरजे जाणून घेतल्या नाही. तर प्रहारच्या माध्यमातून यांच्या सगळ्या मूलभूत गरजा जाणल्या, यांच्या हाल अपेष्टा जाणून यांना सर्वप्रथम लोकशाहीचा जो सर्वात मोठा जो अधिकार आहे मतदान करण्याचा, मताचा जो अधिकार आहे तो मिळवून देणं अपेक्षित होतं. म्हणून सर्वप्रथम माननीय तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरातील एकूण 15 भटके विमुक्त पारधी जमातीचे जे या ठिकाणी प्रौढ असे मतदार आहेत त्यांचं मतदान नोंदणी करून आज पहिल्यांदा या लोकसभेचं मतदान या ठिकाणी नोंदवण्यासाठी ते सर्वांनी मोठ्या उत्साहामध्ये त्यांना वाटतंय की हा आमचा एक खरोखर आम्हाला एक आजचा दिवस सणासारखा वाटतोय असं त्यांना भरून आलेलं आहे आणि ते मोठ्या उत्साहानं या मतदानामध्ये सहभाग घेत आहेत.
किती लोक आहेत साधारण?
आणि थोड्याच वेळात आता त्यांना शासनाकडून या पोलचीट पण आलेल्या आहेत आणि सर्वांना मतदानाचे ओळखपत्रसुद्धा मिळालेलं आहे. या आधारावर, या अधिकारावर ते आज मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. या ठिकाणी आपण यांची मुलाखत घेतली आणि निश्चितच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून यांना पुढील हक्क अधिकार शासन प्रशासन यांच्याकडं लक्ष घालून देईल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, काय आवाहन करणार नागरिकांना?
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपल्या परभणी मतदारसंघामध्ये 34 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
यामध्ये प्रमुख उमेदवार तीन उमेदवारांमध्येच मला हे दिसतो, फाईट दिसते. एक आघाडीचे उमेदवार बंडू जाधव, महायुतीचे उमेदवार जानकर आणि वंचितचे उमेदवार डक्स यांच्यामध्ये ही तिरंगी फाईट होईल असं वाटतं. या उत्साहामध्ये सहभागी होत असताना अत्यंत दुःखानं सांगावं लागतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव लोकशाहीचा होत असताना प्रशासन मात्र यामध्ये अत्यंत संथ गतीनं काम करत आहे. अनेक प्रभागामध्ये BLOनी मतपत्रिका वाटप केलेल्या नाहीत, त्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. अनेकांना आपलं नाव यादीमध्ये शोधण्यासाठी पळापळ करावी लागत आहे. जे सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, रेल्वे कॉलनी आणि विजयनगर या परिसराच्या लोकांना मध्यवर्ती ठिकाण म्हणून रेल्वे मराठी शाळेमध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठीची व्यवस्था प्रशासनाने केली, परंतु त्या ठिकाणी कुठलीही प्रशासनाच्या वतीनं मतदाराला त्याचा मतक्रमांक देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही. पोलचीट वाटण्यात आलेल्या नाही. प्रशासनाचे कोणतेही सक्षम अधिकारी या ठिकाणी दिसत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी गोंधळ उडालेला आहे. परंतु असे असले तरीही प्रचंड उत्साह मतदारांमध्ये दिसून येतो. मतदार
सर्वप्रथम ह्या ठिकाणी लोकांची जे शासकीय कर्मचाऱ्यांनी जे पोलिंग सीट वाटायला पाहिजे होत्या, तर आज हे ह्या ठिकाणी पोलिंग सीटसाठी लोक नाव बघण्यासाठी परेशान येतं, बेजार येतं. पण ह्या निवडणूक अधिकाऱ्यांनी जे इथं पोलिंग सीटचं काम म्हणजे बऱ्याच दिवसापासून हे चालू असतानासुद्धा त्यांनी वेळेवर ते पोलिंग सीट इथं देऊ शकले नाही. त्यामुळं इथं ह्या ठिकाणी लोकांची, महिलांची खूप तारांबळ होत आहे. ह्याच्यामुळं बहुतेक मतदानाचा टक्का कमी होऊ शकतो. आणि ह्या ठिकाणी आमचं एवढंच जनतेला आव्हान आहे की हर लोकांनी घरातल्या लोकांना घेऊन येणे आणि प्रामाणिकपणे मतदान करून घेणे. आता सध्या तर शांततेमध्ये सर्व बुथावर मतदान केंद्र म्हणजे आम्ही येताना बघितले तर चांगले म्हणजे चांगल्या पद्धतीने शांततेत मतदान होत आहे. या ठिकाणी एवढंच मी बोलतो.